आज सकाळी दहा ते एक दरम्यान आमदार स्नेहाताई दुबे पंडित यांनी नवघर महापालिका सभागृहात वसईतील जनतेच्या मूलभूत समस्या सोडविण्यासाठी वसई विरार महानगरपालिका प्रभाग समिती एच कार्यालयात जनसंवाद आयोजित करण्यात आला होता. महापालिका सहाय्यक आयुक्त वनमाळीसह पाणी पुरवठा, रस्ते, गटारे, स्वच्छता खात्यातील सर्व अधिकारी उपस्थित होते. जागृती सेवा संस्था चुळणे गेली पस्तीस वर्षापासून स्थानिक समस्या प्रशासनाबरोबर त्यांचा पाठपुरावा करून सोडवित असते. आज जागृती शिष्टमंडळात उपाध्यक्ष सुहास रिबेलो, सह माजी अध्यक्ष थॉमस डाबरे, राजेश गोन्साल्विस, बँक संचालक बर्नर्ड डिसुजा, हिलरी डिसुजा व क्लेरेन्स डिसुजा उपस्थित राहून चुळणे स्थानिक प्रश्नावर चर्चा करून तोडगा काढण्याचे ठरले. एक. चुळणे खलाट मैदान ते नवीन चर्च दफनभूमीकडून चुळणे चर्चकडे मोठा प्रस्तावित रस्त्याचे इस्टिमेट व टेंडर काढून येत्या दोन महिन्यात कामाला सुरुवात करण्याचे वचन दिले गेले. दोन. चुळणे गाव ते चुळणे तलाव पर्यंतचा रस्ता नवीन डांबरीकरण करण्यासाठी आमदार फंडाचा वापर करून तो त्वरित करण्याचे मान्य करण्यात आले. चुळणे नैसर्गिक तलावाची दुर्दशा झाली असल्याने पावसाळ्या अगोदर दुरुस्ती व सुशोभीकरण करण्यात यावे यासाठी प्रयत्न करण्याचे महापालिकेने आश्वासन दिले. चुळणे मैदानावर लाल माती व लेव्हलिंग करून त्याला सुरक्षा कुंपण घालून ते खेळण्यायोग्य करून अतिक्रमणापासून वाचविण्याचे आश्वासन दिले. हे मैदान जागृती सेवा संस्थेच्या देखरेखीखाली हस्तांतर करण्यासाठी योग्य तो पत्रव्यवहार करण्याचे सांगण्यात आले. रोड झोपडपट्टी अतिक्रमणामुळे अरुंद झाला आहे. तलावाबाजूला शेती व भविष्यात घर बांधणाऱ्या स्थानिकांना अडचण न होण्यासाठी रस्ता रुंद करण्यासाठी सर्वेक्षण करण्याचे ठरले. महापालिका अधिकाऱ्यांनी आमदार स्नेहा दुबे पंडित यांच्यासमोर आश्वासन दिल्याने जागृती शिष्टमंडळाच्या चेहऱ्यावर समाधान दिसले.
की आम्हाला कळलं की आमदार स्नेहाताईने जनता दरबार या नवघर कार्यालयात ठेवला होता आणि महापालिकेचे सहाय्यक आयुक्तपासून ठाकरे साहेब, पाणीपुरवठा हे सगळे आले होते. चुळणे गावातर्फे जागृती सेवा संस्था याने दोन महिन्यापूर्वी या गावातल्या समस्या आम्ही दिल्या होत्या सहाय्यक आयुक्त वनमाळी साहेबकडे, परंतु तितका पाठपुरावा आणि आम्हाला काही उत्तर मिळालं नव्हतं. तर आज मॅडमच्या समोर त्याने आम्हाला आश्वासन दिलेले आहेत आणि आमचे जे मुख्य प्रश्न होते म्हणजे चर्चला जाणारा रस्ता जो स्मशानभूमीकडून चुळणे मैदानातून जातो तो आम्हाला त्वरित हवा होता. त्याशिवाय चुळणे गावातून तलाव रोड जो खूप खराब झालेला आहे तो सुद्धा आम्हाला त्वरित करून हवा होता. शिवाय आमचा महत्त्वाचा मुद्दा चुळणे मैदान जे मैदान खूप खराब परिस्थितीत आहेत त्याचं सुशोभीकरण करून आणखी साहित्य टाकून तरुण मुलांना किंवा बाळगोपाळांना तिथे खेळता येईल या उद्देशाने ते मैदान सुसज्ज करण्यासाठी हा आमचा महत्त्वाचा मुद्दा होता. असे पाच महत्त्वाचे मुद्दे घेऊन आम्ही आलेलो आहोत. तर आम्हाला मॅडमच्या समोरून आश्वासन अधिकाऱ्यांनी दिलेलं आहे आणि काही जे प्रश्न आहेत, रस्त्याचा प्रश्न आहे की चुळणे पाटील हाऊस ते तल चुळणे तलाव हा रस्ता मॅडमनी आमदार फंडातून करण्याचं त्वरित मान्य केलेलं आहे. तर ते खूप आनंदाची गोष्ट आहे की महापालिकेच्या बरोबरच आमदार फंडातून सुद्धा या गावातले प्रश्न मार्गी लागतील अशी आम्हाला आशा आजच्या या जनता दरबारातून मिळालेली आहे.
नाही, अतिशय चांगल्या प्रकारे मॅडमनी हा विषय हाताळलेला आहे. म्हणजे आमचाच नाही तर इतर अनेक पण विषय त्यांनी हाताळायला घेतलेले आहेत. विशेषतः आम्ही जो चुळण्यातला तलाव रोडाचा ज्याप्रमाणे टॉमस बोलला, तर मॅडमनी लगेच सांगितलं की आमदार फंडातून हा रोड होईल आणि नजीकच्या कालामध्ये होईल आणि सर्व मी स्वतः येऊन तिथे पाहणी करील. त्याचप्रमाणे चुळणा तलावाचं सुशोभीकरण हा देखील आमचा एक विषय होता आणि लवकरच मॅडम तिथे देखील उपस्थित राहतील. तर मॅडमनी त्या संदर्भात जो अधिकारी आहे त्याला धारेवर धरलेला आहे आणि त्याला आदेश दिलेले आहेत की तत्काल त्याचं टेंडर करण्यात यावा. त्याचप्रमाणे काही नागरिकांचं नलाचं कनेक्शनचा जो प्रश्न होता, तर स्थानिक लोकांना नलाचं कनेक्शन देताना विचारपूर्वक तो देण्यात यावा आणि त्यांच्यावर कुठलाही नियम थोडे नियम त्या बाबतीत थोडे शिथिल करण्यात यावे, कारण बऱ्याचदा त्यांच्याकडे ओसी वगैरे नसते, परंतु ते भूमिपुत्र आहेत, त्यांच्याकडे घरपट्टी आहेत, त्यांना तत्काल नलाचे कनेक्शन देण्यात यावे असे आदेश महानगरपालिकेला मॅडमने दिलेले आहेत.